जिल्हांतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज आज दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची बदली अपडेट प्रक्रिया, कार्यमुक्ती आदेश व संच मान्यतेचा निकाल या तीन गोष्टीचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत. सर्वात अगोदर आपण या ठिकाणी बदली अपडेट पाहणार आहोत. काल नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ग्रामविकास विभाग यांनी एक स्वतंत्र परिपत्रक काढलेलं आहे. सातवा टप्पा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासंदर्भात एक परिपत्रक काढलेलं आहे. तो परिपत्रक या ठिकाणी आपण पाहूया. महाराष्ट्र महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी काढलेलं परिपत्रक आहे. तो दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला परिपत्रक काढलेलं आहे. त्याचा विषय असा बघा, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस. महोदय, ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसच्या रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार व शासनाच्या दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार आतापर्यंत शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याचे एकूण सहा टप्पे राबवण्यात आले असून त्याबाबतचे बदली आदेश मे व्हेन्सिस I T private limited Pune यांच्याकडून ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करण्यात आलेले आहेत आणि हे सर्व आपण सर्वांना माहिती आहे बघा. त्यानुसार आपल्या स्तरावरून बदली आदेश अंमलबजावणीची बाबत पुढील योग्य ती कार्यवाही करावी. आणि प्रत्येक जिल्हा परिषदला ग्रामविकास विभागांना एक त्यांना आदेश दिलेले आहे की त्यांच्या संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार झालेल्या कार्य म्हणजे त्यांच्या बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात यावे म्हणून. टप्पा क्रमांक सहा पूर्ण झाल्यानंतर उपरोक्त शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक एक पॉईंट दहा मध्ये नमूद केल्यानुसार म्हणजे अवघड क्षेत्रातील अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे आवश्यक असलेल्या रिक्त जागा शिल्लक असल्यास स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन जिल्हांतर्गत बदलीचा टप्पा क्रमांक सात सुरू करण्याची आवश्यकता आहे किंवा कसे याबाबत संबंधित जिल्हा परिषदांनी मे व्हेन्सेस I T services private limited Pune म्हणजेच व्हेन्सेस कंपनीला त्यांना पाठवणे बंधनकारक आहे. यांच्याशी संपर्क साधून पुढील आवश्यक कार्यवाही करण्यात करण्याची विनंती आहे. बघा, आता सातवा टप्पा प्रत्येक जिल्हा परिषद मध्ये होईल हे आवश्यकता प्रत्येक जिल्हा परिषद मध्ये सातवा टप्पा म्हणजे अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरणे आवश्यकता आहे की नाही हे प्रत्येक जिल्हा परिषदना या व्हेन्सेस कंपनीला पाठवणे आवश्यक आहे. आणि या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे सातवा टप्पा देखील या ठिकाणी पूर्ण होणार आहे. ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये सातवा टप्पा राबवण्याचा आहे त्या त्या जिल्हा परिषदने व्हेन्सेस कंपनीला पत्र पाठवणे आवश्यक आहे. म्हणजे देखील यात देखील इथं देखील सातवा टप्पा पूर्ण होणार आहे. आता कार्यमुक्तीचे आदेश म्हणजे संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन व संवर्ग चार शिक्षक बांधवांना कार्यमुक्तीचे आदेश बद्दल या ठिकाणी आपण बोलूया.
काल नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व जिल्हा परिषदेतील सीओ साहेबांना आदेश दिलेले होते. म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सची मीटिंग झाली होती, त्यामध्ये त्यांना सांगितलं गेलं होतं की त्यांनी लवकरात लवकर संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन व संवर्ग चार बदल झालेल्या शिक्षकांना त्वरित कार्यमुक्त करण्यात यावे. त्यामुळे हळूहळू सर्व जिल्हा परिषदेमधील सीओ साहेब त्यांना आता कार्यमुक्त करत आहेत. आज किंवा उद्या या दोन दिवसाचा वेळ लागेल, मात्र शंभर टक्के जिल्हा परिषद कार्यमुक्त आदेश देणार आहेत. तर कार्यमुक्त झालेले जिल्हे आपल्याला माहिती आहे बघा, मागे पण काही जिल्ह्यांनी कार्यमुक्त केलेले आहेत. या आता काल परवा वाशिम, परभणी, यवतमाळ आणि आमच्या बुलढाणा जिल्हा परिषदेने देखील कार्य कार्यमुक्तीचे आदेश काढले आहेत. जळगाव जिल्हा परिषद देखील आज देणार आहेत. म्हणजेच कार्यमुक्तीचे आदेश सर्व जिल्हा परिषदांना हळूहळू मिळणार. सर्व जे बदली बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्तीचे आदेश सर्व जिल्हा परिषद हळूहळू सर्वांना देणार आहेत. यानंतर आपण यानंतर पाहणार बघा आपण संच मान्यतेचा निकाल नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला. आपण सर्वांना माहित होतं बघा, संच मान्यतेचा निकाल हा नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला म्हणजे काल लागणार होता. मात्र संच मान्यतेचा निकालाची सदरील पिटिशन आज लागले नाही. म्हणजेच नऊ तारखेला देखील म्हणजे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला संच मान्यतेचा निकाल होता, तो देखील त्या दिवशी लागलेला नाही. कारण काय तर चंद्रशेखर साहेबांचे बेंच आज बदललेले असून घुगे साहेबांचे नवीन बेंच बसले आहे. आता यापुढे घुगे साहेब व चंद्रशेखर साहेब या दोन्ही मिळून हे निकाल देतील. म्हणजे आपल्याला हे जे संच मान्यतेचा निकाल आपण त्याची वाट पाहतो आहे, तारीख पे तारीख त्याची तारीख वाढतच आहे. आता याची तारीख ऑक्टोबर महिन्याची त्यांनी दिलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.